सध्या राजर्षी शाहू महाराजांच्या पुरोगामी कोल्हापुरात अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचं प्रमाण वाढतंच आहे. दर आठवड्याला कोल्हापुरात अघोरी पूजा केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. जे व्हिडिओ पाहून नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण तर होतच आहे, पण अघोरी पूजा पाहून त्यात केले जाणारे प्रकार याबाबत आश्चर्यही व्यक्त केलं जात आहे. कोल्हापुरातील शिरोली येथील स्मशानभूमीत मध्यरात्री काही तांत्रिक मांत्रिकांनी अघोरी अशी पूजा केल्याची घटना समोर आली आहे. या पूजेमध्ये बाटलीत आत्मा बंद केल्याचा दावा करत 2 दिवसात त्याचे रिझल्ट मिळतील असे मांत्रिक समोरच्या व्यक्तीला सांगतोय. स्मशानभूमीतील या अघोरी कृत्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्री काही अनोळखी लोकांनी स्मशानभूमीत तंबू ठोकून तंत्रमंत्र सुरू केलं. त्यांनी हातात लिंबू घेऊन मंत्रोच्चार करत 3 ठिकाणी बसून जप केला आणि काही नावं घेत अघोरी पूजा केली. यावेळी बाटलीत काहीतरी टाकून आत्मा बंद केल्याचं सांगतानाही व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. शिरोली गावातील स्मशानभूमीत मांत्रिक अघोरी पूजा करतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाल्यानंतर ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. काही नागरिकांनी याबाबत ग्रामपंचायतीकडे आणि पोलिसांकडे तक्रार देण्याची तयारी सुरू केली. या घटनेबाबत गावच्या सरपंच पद्मजा करपे यांनी पोलिसात तक्रार देणार असल्याचंही सांगितले. शिरोली स्मशानभूमीत काही तांत्रिक आणि मांत्रिकांनी जे अघोरी कृत्य केलंय त्याचा व्हिडिओ पोलिसांना देऊन ज्यांनी कोणी असं कृत्य केले त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं करणार आहे. पद्मजा करपे, सरपंच. स्मशानभूमीतील अघोरी कृत्याचा व्हिडिओ व्हायरल होताच महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे माजी राज्य युवा सचिव गिरीश फोंडे यांनी पुरोगामी कोल्हापुरात असे प्रकार घडणं म्हणजे शोकांतिका आहे असं म्हटलंय. शिरोली गावातील स्मशानभूमीमध्ये अघोरी प्रकार मांत्रिक करत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. संत समाजसुधारकांची आणि राजर्षी शाहू महाराजांची कर्मभूमी असलेल्या कोल्हापूरमध्ये असे प्रकार घडणे ही शोकांतिका आहे. या घटनेची सखोल चौकशी होऊन दोषींवर कारवाई झाली पाहिजे. गिरीश फोंडे, माजी राज्य युवा सचिव, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती. स्मशानभूमीतील अघोरी पूजेचा शिरोली गावात व्हिडिओ व्हायरल होताच चर्चेला उधाण आलंय. तर आत्मा बंद करण्यासारखी कृती खरंच शक्य आहे का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. Lokmat.com साठी कोल्हापूरहून व्हिडिओ सौजन्य सतीश पाटील यांच्यासह मी दुर्वा दळवी.